नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. शिवजन्मोत्सव मंडळाचा भांगरवाडी येथील उत्सव विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस सालाबादप्रमाणे शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. सन एकोणीसशे एकोणतीसपासून ते आजपर्यंत मंडळाला शहाण्णव वर्षे झाली असून मंडळाच्या मार्फत शिवजयंती मिरवणूक, रक्तदान शिबिर, चित्रकला, आरोग्य शिबिर, डोळे तपासणी, मोफत चष्मा वाटप, नाटक, कुस्ती आखाडा, खेळ पैठणीचा, हळदी कुंकू, महाप्रसादाचा भंडारा, विविध समाजोपयोगी उपक्रम राबविले जातात. यावर्षी मंडळाच्या वतीने समाजसेवेचे व्रत घेतलेल्या समाज प्रबोधनकाराचे समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. सर्व देणगीदार व हितचिंतक, कार्यकारी मंडळ, ट्रस्ट मंडळ या सर्वांचे मंडळाचे अध्यक्ष मारुती साठे यांनी आभार मानले. पाहूया या बाबतचा स्पेशल रिपोर्ट.
नव्हती. नगर मुक्कामी दोन हजार पाच साली योगेश दोडके हरियाणाच्या कालू ठिकाणी दादू चौगुले यांचा चिरंजीव विनोद चौगुले हिंदकेसरी झाला. एकूण पन्नास हिंदकेसरी झालेले आहेत आणि त्याच्यापैकी आठ हिंदकेसरी हे महाराष्ट्राने पाहिले, पण त्याच्यानंतर परत हिंदकेसरी झालं नाही. कदाचित या मावळमधनं एखादा हिंद मैदान मावळ तालुक्यात भरली तर निश्चितच मावळ तालुक्यातील लोकांनी केलेल्या कष्टाचं चीज हे पैलवान स्पर्धात्मक.
लाल चड्डीवाले माग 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 सरकू नका, आक्रमक माग माग चालू.
चार तास कुस्तीत बसून राहिल्यानंतर आपोआप पाहुणे मन लावून पाहिलं आणि मन लावून केली तर पैलवानकी नक्कीच ही फलदायी असते. शरीर सुदृढ बनतं, मन सुदृढ बनतं. पूर्वीच्या काळी गावोगावात हनुमानाची मंदिर होती आणि संध्याकाळी हुप्पा हुयाचा ठेका त्या ठिकाणी धरला जायचा. अत्यंत प्रिय आहे. सुख क्षणिक सुखासाठी आपल्या हाताचे सेन्सर मोबाईलच्या स्क्रीनला घासून घासून सेन्सिटिव्हिटी जाते. त्यामुळं आपल्या मुलांना मोबाईल पासून परावृत्त करा, ही काळाची गरज आहे. आपल्या मुलांना आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतील. आपला नाय चांगला पैलवान झाला तरी त्याला व्यायामाची सवय लावा, सूर्य नमस्काराची सवय लावा, त्याला शरीरयष्टीचं महत्व समजून सांगा.
पहिला कुस्ती करा, कुस्ती करा, नेतृत्व कुस्ती करा. अंतिम सामना, लोकांचं लक्ष लागून राहिलं आपल्याकडं. चितपाट कुस्ती होणं गरजेचं आहे. मंडळाची त्या प्रकारची कुस्ती नाही. पंधरा मिनिटं संपलेले आहे. केतन मागं सरू नका. हा, मंडळाची सूचना आहे, अंतिम झाली पाहिजे.
प्रत्येकाला माहीत आहे.
सर्व स्तब्ध पब्लिक झालेला आहे. नेत्रदीपक दीपक कुस्ती करा, कुस्ती करा पैलवान.
या ठिकाणी पाहुण्यांना चांगली म्हणण्यापेक्षा कुस्तीतील उत्तम जाण आहे. कोण पैलवान मागे सरतोय, कोण अटॅक करतोय, कोण डाव करतोय, कोण वरचढ करतोय हे स्वतः ते सांगतात. विनंती आहे, आपण कुस्ती करा. आपल्यावरती गदा बक्षीस दिलेले आहे आणि ज्यांनी सलग चार वर्ष गदा बक्षीस दिले होतात किंवा धाडसी होतात. भीती नावाचा पप्पू कालेकर, मावळ तालुका कुस्तीगीर संघाचे सहसचिव, जज या ठिकाणी प्रवीणजी राजवाडे.
पैलवान गरम झाले, चांगले सादरीकरण करत आहात. करा पैलवान कुस्ती करा, करा कुस्ती करा.
केलेले आहे. जोपर्यंत पंचांची व्हिसल वाजत नाही तोपर्यंत कुस्ती स्पर्धेतील सोडवली जात नाही. हे दोन्ही पैलवानांना माहिती आहे. पुन्हा खड्या स्थितीमध्ये कुस्ती या ठिकाणी सुरू आहे. कुस्ती करा पैलवान.
काय ना काय ना, शाबास शाबास शाबास. उभं राहायचं, उभं राहायचं, मागणं मागणं उठायचं, हा मागणं उठायचं, हा काय ना काय ना काय ना बघत ना काळात हा निघला. काय ना काय ना काय ना, साईडनं निघायचं, साईडनं निघायचं, साईडनं निघायचं.
बरोबर आहे, नाही बस तुम्ही बरोबर आहे, उठायचंय, फिरून जायचं, फिरून जायचं.
काय ना काय ना काय ना, नाही नाही नाही, हा शाबास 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 शाबास.
हा ये, हा ये, ये, ये.
सगळी कुस्ती आपल्या समोर.
दमलंय दमलंय ते.
धुमकाय शरीरयष्टीचा.
हलवायचं इकडे इकडे, हा हलवायचा.
Blue blue passive, हा ये, ये, ये.
blue passive, हा निघला, शाबास. परत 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 परत, सर मोर सर मोर सर मोर सर मोर सर मोर, ये मागे ये मागे ये मागे.
चला, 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 बरोबर आहे, काय नाही, हात हात, काय नाही, बरोबर आहे, हे, हे, हे.
पाय लांब कर, पाय लांब कर.
काय नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. साईड
शिकेला लागलेली आहे. दोन आणि शून्य असा पॉईंट गुण आहे.
साईडनी साईडला चालू द्या. आला आला आला.
लाल दोन, निळा शून्य.
काय नाही, हात काढून घ्यायचा, काय नाही होत. काय नाही काय नाही, हा हा, काय नाही काय नाही,
कुस्ती करा पैलवान.
बरोबर आहे.
आपल्या डोक्यातील विचाराने आपण कुस्ती करा.
हा ये ये ये. खाली वर, हा
माग मोर माग मोर, हलवायचं त्याला नुसतं हलवायचं. हा, हे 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 काय नाही काय नाही, अंगावर धावून जायचं.
चला पुढं पुढं चला.
नाही पाहिजे अजिबात.
ब्लू पॅसिव.
गडबड नाही करायची, बरोबर आहे.
Blue passive.
हा, हे लॉक पाहिजे. हा हा, काय नाही काय नाही, थांबायचं नाही, गडबड नाही करायची.
हा, ही ही असं नाही, असं नाही, असं साईडला बाहेरच्या बाहेरला.
मागं मोहर करा नुसतं, चला हळूहळू.
बरोबर आहे. साईडला झालं, साईडला आलं तर साईडला. हा, बरोबर आहे.
चल, बरोबर आहे. काय नाही काय नाही काय नाही, मागं सरकायचं हळूहळू,
ब्लू ब्लू हेडअप. काय नाही, बरोबर आहे, बरोबर.
थांबायचं नाही जागी. मोहर सरकायचं हळूहळू,
जाऊ, काय नाही, बरोबर.
वॉर्निंग,
वीस हा एक ओट हा लय पण अंगावर जायचं नाही, लय पण बरोबर आहे. साईडला साईडला चालायचंय.
लॉक करायचं.
तीन मिनिटाचे निर्णय.
हा, ये ये ये.
काय नाही काय नाही, बरोबर आहे. चला, हा लॉक करायचं, चला. काय नाही काय नाही, चल बरोबर आहे तू.
ब्लू फिंगर. हा, ये हा, ये ये ये.
अत्यंत
हा, काय नाही,
साईड.
चांगले निर्णय घेणारं मंडळ
ब्लू पॅसिव.
काय नाही. हा हा,
शिवजन्म उत्सव मंडळ भांगरवाडी.
हलवायचा, थांबून द्यायचा नाही जागे.
हा, ये ये ये.
हा, बरोबर आहे.
विश्वस्त मंडळाचं, त्यांच्या अध्यक्ष आणि सचिवांचं
हा, ये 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 ये.
या ठिकाणी कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि दोन गुणाची कमाई केलेली आहे या ठिकाणी
काय नाही काय नाही, बस बस, बसायचं नाही, शांत.
केतननी. गुणफलक आहे गाडे कानेगाव निळीपट्टी शून्य गुण.
काय नाही काय नाही, बरोबर आहे, हेच करायची कुस्ती.
साईडनी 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 येतो मग साईडने.
चार शून्य चार विरुद्ध शून्य अशी लढत सुरू आहे.
हा, बरोबर.
काय नाही, बरोबर आहे, हे चाललंय, बरोबर आहे. चल, गडबड करायचं नाही, काय करत नाही ती, सावध राहायचं फक्त.
हा, ये ये ये. ब्लू पॅसिव. हा, बरोबर. चला, काय नाही.
आतापर्यंत महाराष्ट्र केसरीच्या इतिहासामध्ये एकोणीसशे एकसष्ट दोन हजार चोवीस पर्यंत सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाले.
एक मिनिट आले, एक मिनिट. हा, ये सर. साईडला साईडला.
त्याच्यातले तीन ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले.
हा, ही
विजय चौधरी,
साईडला बघ ना,
काढून घे त्याच्या. हा हा हा, ही ही, काय नाही,
नरसिंग यादव,
हा, ये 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 ये.
नाही गडबड नाही करायची.
चला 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 चला.
कुस्ती
दीड मिनिट, दीड येतो, दीड मिनिट.
गणपत खेडकर,
लांब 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 लांब
लांबून लांबून. हा, काय करीत नाही.
चंबा मुतनाळ, लक्ष्मण वडार,
पुढे चालायचा.
काय नाही,
ब्लू पॅसिव.
चंद्रहार पाटील
चला, साईडने चला, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
येतो पुढे, चला.
हे डबल महाराष्ट्र केसरी झाले
ए, सावध राहायचं फक्त, काय करत नाही.
हा, हे हे
बरोबर आहे.
आणि इतर
साईडला साईडला.
एक वेळा महाराष्ट्र केसरी झाले.
येतो भाऊ, जरा येतो. एक एक मिनिट राहिलं. चला चला.
दीड मिनिट बाकी आहे.
हा, चला चला चला. साईडनी साईडनी तसं नाही. हा, ये हा, ये हा,
फरक झालेला आहे आणि गोंधळ कोणी करू नका. आणि या ठिकाणी केतन घारे विजयी झालेले आहेत. गोंधळ कोणी करू नका. पंचांनी अंतिम निर्णय जाहीर केलेला आहे. कोणी गोंधळ करू नका. ए, उचलू नको. ए, बाळा. बाजूला पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, त्यांचा या ठिकाणी मंडळाचे सर्व पदाधिकारी, ट्रस्टी सर्वांच्या शुभेच्छा, सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही गदा देऊन त्यांचा या ठिकाणी मान सन्मान होतोय. त्यांचा यथोचित सन्मान आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. शिवजन्म महोत्सव उत्सव मंडळाच्या वतीनं आजचा हा कुस्तीचा अत्यंत चांगल्या प्रकारचं नियोजन मंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आले आणि आज शांततेने चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि गदेचा प्रधान कार्यक्रम देखील या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि आजचा हा कुस्तीचा आखाडा.